कालच सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मदत जाहीर केली. ती मदत काय आहेत, कशी आहेत, सविस्तर बातमी, सविस्तर वृत्त आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाला किती रुपये भेटणार आहेत, कसं भेटणार आहेत, काय भेटणार आहेत, कधी भेटणार आहेत, या सर्वांचं उत्तर या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, सविस्तर माहिती या व्हिडिओत मिळणार आहे.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, राज्य सरकारने जाहीर केलेले आहेत एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे पॅकेज. जे महाराष्ट्राचे जे शेतकरी शेतकरी आहेत, जे महाराष्ट्राचे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले आहेत. आता त्यामधून शेतकऱ्यांसाठी मदत किती भेटणार आहेत? आता आपल्याला वाटतं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी आहेत, पण सहा हजार पाचशे कोटी रुपयेच खास शेतकऱ्यांना भेटणार आहेत. ते कसं भेटणार आहेत? वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी मदत आहेत. आता ते कसं भेटणार आहेत? तर पूर्वीचे दर दोन हेक्टरच्या मर्यादेत कोरडवाहू प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये होते पूर्वी एन डी आर एफच्या निकषानुसार. तर बागायती प्रति हेक्टरी सतरा हजार रुपये, तर बहुवार्षिक प्रति हेक्टरी बावीस हजार रुपये पाचशे रुपये. तर यावर्षी सरकारने यात दहा हजार रुपयांची मदत जास्त केलेली आहे. त्यानुसार या दरानुसार हे तीन तीन हेक्टरच्या मर्यादेत भेटणार आहेत. अगोदर दोनच हेक्टरपर्यंत भेटणार होते, आता तीन हेक्टरपर्यंत ज्यांच्याजवळ शेती आहे त्यांना भेटणार आहेत. तर किती भेटणार आहेत? कोरडवाहू जमिनीसाठी प्रति हेक्टरी अठरा हजार रुपये, तर बागायतीसाठी प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, तर बहुवार्षिक प्रति हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये. तर कसं भेटणार आहेत? एन डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये आणि दहा हजार रुपये सरकार एक्स्ट्रा, असे एकूण अठरा हजार पाचशे रुपये. तर बागायतीसाठी सत्तावीस हजार आणि बहुवार्षिकसाठी प्रति हेक्टरी बा बत्तीस हजार पाचशे रुपये असं भेटणार आहेत. तर हे सहा हजार पाचशे रुपये अशा प्रकारे भेटणार आहेत. आता कसं, आता दुसरी आहेत खरीप हंगाम, म्हणजे या हंगामासाठी लागवड जे झालेले आहेत ते एक कोटी त्रेचाळीस लाख बत बावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी हेक्टर जमीन लागवड झालेली आहेत. त्यामधून नुकसान किती झालेले आहेत? अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार सातशे छप्पन हेक्टर हे एवढे नुकसान झालेले आहेत. एकोणतीस जिल्ह्यांमधील दोनशे त्रेपन्न तालुके बाधित झालेले आहेत, म्हणजे एकोणतीस जिल्ह्यांमध्ये हे दोनशे त्रेपन्न तालुके नुकसान झालेले आहेत. दोन हजार एकोणसाठ जवळजवळ दोन हजार एकोणसाठ महामंडळामध्ये मंडळांमधील पिकांना फटका बसलेला आहे, हे सरकारच्या आकडेवारीनुसार. तर जनावरांसाठी काय काय उपाय काय काय भेटलेले आहेत? तर ज्यांच्याजवळ दुधाळ जनावर आहेत आणि ते जे मृत झालेले आहेत त्यांना सदोतीस हजार पाचशे रुपये भेटणार आहेत एका दुधाळ जनावरांसाठी. म्हैस असो, गाय असो, जे मोठी दुधाळ जनावर आहेत त्यांच्यासाठी सदोतीस हजार पाचशे रुपये. असे जनावरे लाख लाख रुपयांचे आहेत, पण आता आपल्याला सदोतीस हजार पाचशे रुपये भेटणार आहेत. आता ते किती जनावर भेटणार आहेत, तर ते कितीही जनावर असो, आता किती जनावरांसाठी भेटणार आहेत. अगोदर फक्त तीन जनावरांसाठी भेटत होते, आता सरकार ते कितीही जनावर असो त्यांच्यासाठी देणार आहेत. तर दुसरं आहेत ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी किती, तर बत्तीस हजार रुपये प्रति जनावर. जे की बैल आहेत, जे ओढकाम करते, कोणतेही जनावर असेल त्यांच्यासाठी बत्तीस हजार रुपये प्रति जनावर भेटणार आहेत. तो मग किती जनावर असेल. तर कुक्कुटपालन जे समजा कोंबडी जर मयत झालेली असेल तर त्यांच्यासाठी शंभर रुपये प्रति कोंबडी भेटणार आहेत. तर हे झालंय जनावरांसाठी, तुम्हाला समजलं असेल. दुधाळ जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे, ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये प्रति जनावर आणि कुक्कुट जे कोंबडींसाठी शंभर रुपये प्रति जनावर. तर एन डी आर एफची जी तीन जनावरांपर्यंतची मर्यादा होती ती मर्यादा आता काढलेली आहे. मग ते कितीही जनावर असू शकते. माझ्या जवळून बैलगाडी जात आहेत, आता हे जनावरांचंच आहेत म्हणून बराबर जनावरांजवळ आलेले आहेत. तर आता खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये मदत आहेत. खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस नाहीत तर ती तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये आहेत एकूण. खरडून गेलेल्या जमिनीसाठी तीन लाख सत्तेचाळीस हजार. आता ती कसे आहेत तर खाली बघू शकता तुम्ही, नरेगाच्या माध्यमातून तीन लाख रुपये म्हणजे रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आपण तीन लाख रुपयांचे आपल्या जमिनीत कामे करू शकतात, म्हणजे ती जमीन सुधारणा करू शकता आणि नगदी मदत भेटणार आहेत सत्तेचाळीस हजार रुपये, म्हणजे असे एकूण तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये. म्हणजे जे काम करणार आहेत असं तर खास मदत म्हणजे सत्तेचाळीस हजार आणि तीन लाखपर्यंत आपण कामे करून घेऊ शकतो आपल्या शेतात. आता बाधित विहिरीसाठी बघू शकता तुम्ही प्रति विहीर तीस हजार रुपये. जे बाधित विहीर आहेत म्हणजे विहीर खराब झालेले आहेत, खचून घेतले गेले आहेत, जे नुकसान झालेले आहेत त्या विहिरीसाठी प्रति विहीर तीस हजार रुपये भेटणार आहेत. आता पुढे बघू शकता तुम्ही, झाले. पुढे बघू शकता टंचाईच्या उपाययोजना. आता जी आपल्यावर टंचाई आलेली आहेत, जे संकट आलेले आहेत त्यावर उपाययोजना काय केलेल्या आहेत सरकारने, तर कर्जमाफी तर केलेलीच नाहीत. कर्जमाफीवर विचार करू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. तर अजून कधी कर्जमाफी देणार हे तर माहीत नाहीत. आता अजून कोणते दिवस पाहिजे मुख्यमंत्र्यांना ते काय आता कळलंच नाहीत. पण काही जे सुधारणा केलेल्या आहेत, जमीन महसुलात सूट दिलेली आहेत, कर्ज पुनर्गठन केलेले आहेत, म्हणजे कर्ज कर्ज पुनर्गठन होणार आहेत. शेती कर्ज वसुली स्थगिती होणार आहेत, म्हणजे शेतीचे कर्ज जे आहेत ते वसूल होणार नाहीत. कृषी पंप वीज मोफत होणार आहेत, म्हणजे वीज जे आहेत कृषी पंपाचं ते वीज मोफत असणार आहेत. शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना शुल्क सूट, म्हणजे जे शुल्क असणार आहेत जे पेपरमध्ये ती शुल्क सूट देण्यात आली आहेत. आणि रोहयो निकषात सुधारणा, म्हणजे रोजगार हमी योजनेच्या निकष जे आहेत त्यात सुधारणा केलेल्या आहेत. ह्या होत्या जे जे सरकारने जाहीर केलेले आहेत त्या सर्व बाबी मी तुम्हाला दाखवली. अजूनही तुम्हाला काहीतरी स काहीतरी समस्या असेल, काहीतरी पाहिजे असेल किंवा काहीतरी माहिती पाहिजे असेल, अजूनही तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकता. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.